नमस्कार, मी योगेश. पाहूया आजची बातमी.
एकदंत गणेश मंडळ खोचकेमळा हातकणंगले येथे आज गौरी आवाहन झालेलं आहे आणि वेगवेगळ्या प्रकारची फुले आणि शंकरोबा गौरीचं आगमन या ठिकाणी अत्यंत आनंददायी पद्धतीने हातकणंगले येथे झालेलं आहे. तर तुम्हा सर्वांना हातकणंगलेच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.
खेळत आहोत झिम्मा, फुगडी आणि छया फुया सगळ्या आम्ही पारंपरिक खेळ आता खेळत आलेलो आहेत. आवडता सण असल्यामुळे सगळ्या महिला व्यवस्थित आपल्या नटून तटून येतात इथं.
आणि भारतीय संस्कृतीचे या ठिकाणी अतिशय सुंदर पद्धतीने आनंददायी असा अनुभव इथे भेटत आहे.
अनेक तोड बाई अनेक तोड.
आंबा पिकतो रसगाई.
येताना
<laughs>
गणेश घेऊनी ग गणेश घेऊनी. लेकीला भारी जाच ग,
बिजोऱ्याला दिली,
दोरल्याची बोली केली लेक बिजोऱ्याला दिली,
दोरल्याची बोली केली, लेक बिजोऱ्याला दिली.
दोरल्याची बोली केली लेक बिजोऱ्याला दिली.
चिंचून गौरी नाच ग,
चुनचुन गौरी नाच ग,
चिंचून गौरी नाच ग,
चुनचुन गौरी नाच ग,
लेकीला भारी जाच ग,
लेकीला भारी जाच ग,
लेकीला भारी जाच ग,
लेकीला भारी जाच ग.
गंधनाची बोली केली, लेक बिजोऱ्याला दिली.
चंदनाची गोली केली लेक बिजोऱ्याला दिली.
गणेश देवळात बुट्टानं.
एकमेकीला पाडायचं असतंय.
दमला दमला हट्टानं.
मारलं.
या गावचा त्या गावचा सोना नाही आला, पत्ता नाही मला, कशी मी नाचू, कशी मी नाचू.
नाच ग घुमा, नाच ग घुमा. काय काय ग माय,
तुला मी देतो कुणाच्या घरी, घराच्या घरी नको ग बाई, नको ग बाई, हातुडी मारून हात गाय.
काय काय ग माय, काय काय ग माय,
तुला मी देतो कुणाच्या घरी, घराच्या घरी नको ग बाई, नको ग बाई, हात वळून हात गाय.
काय काय ग माय, काय ग माय,
काय तुला मी देतो कुणाच्या घरी, नको ग बाई, नको ग बाई, कपडे शिवण कंबर जाय.
काय काय ग माय, काय ग माय,
तुला मी देतो कुणाच्या घरी. चल ग तू
केळीच्या बनात चल ग तू,
केळीच्या बनात चल ग तू,
केळीच्या बनात चल ग तू,
केळीच्या केळी तोड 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 ग तू,
माझ्या उशाली लाव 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 ग तू,
माझ्या उशाली बंधू मुरारी, इकडं जू बाई तिकडं जू,
तिकड जू बाई तिकड जू.
तिकडं जू.